नवी मुंबईतील एपीएमसी पोलिसांनी कोपरी गावातून तब्बल 20,65,000 रुपयांचे कोकेन जप्त केले आहे. नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत एपीएमसी पोलिसांची टीम गस्त घालत असताना त्यांना एक आफ्रिकन महिला व पुरुष संशयास्पदरित्या आढळून आले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून झडती घेतली असता त्यांच्याजवळ तब्बल 20,65,000 रुपयांचे कोकेन आढळून आले. पोलिसांनी एनडीपीएस या कायद्यानुसार गुन्हा दाखल करत दोघांनाही अटक केले आहे.
दिनांक 7 मार्च 2025 रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याचं पथक, पोलीस निरीक्षक महेश मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महाडिक, पोलीस उपनिरीक्षक प्रणिता भाकरे व त्यांचं पथक हे कोपरी भागामध्ये गस्त करत असताना त्यांना आफ्रिकन वंशाचे दोन नागरिक, एक पुरुष आणि एक महिला हे संशयास्पदरित्या तिथे आढळले. त्या पथकाने आमच्या त्या आफ्रिकन नॅशनलचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे संशय आल्याने पंचांना पाचारण करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये 51 ग्रॅम कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे 20,65,000 एवढी किंमत आहे, ते त्यांच्या ताब्यात मिळून आलं. त्यांची कारवाई करून या दोन्ही आफ्रिकन नॅशनल्सना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्त अभियान आहे त्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. या मोहिमेकरता आमचे पोलीस आयुक्त जे श्री मिलिंद भारंबे साहेब, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांनी ह्या मोहिमेवरती विशेष लक्ष घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी कारवाई आहे ते आमचे झोन 1चे DCP माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे जे ACP जे आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना असं देखील आवाहन करू इच्छितो की आपलं जी नवी मुंबई शहर आहे ते नशामुक्त करण्याकरता आपल्याला जर अंमली पदार्थांविषयी कुठलीही माहिती जर मिळाली ती त्यांनी आमचा जो टोल फ्री नंबर आहे 8828112112, मी पुन्हा रिपीट करतो, 8828112112 या क्रमांकावर आम्हाला द्यावी. जी कोणी माहिती देईल व्यक्ती त्याचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल, त्या बाबतीत गोपनीयता ठेवली देईल. तर आमची जी नशामुक्तीचं अभियान आहे त्याला आपण सगळ्यांनी मदत केली तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरोपींना किती शिक्षा झाली किंवा काय?
आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेला आहे आणि आता तपासाच्या नंतर आम्ही लवकरात लवकर त्याचं अजून कोणी सहभागी आहोत का याचा तपास सुरू आहे.
सर, हे इकडे वास्तव्यास होते तर त्या टायमाला ते काय त्यांचा रोज म्हणजे काय काम धंदा करायचं आणि ह्याच्यापूर्वी प्रकारचे कुठले गुन्हे आहेत का?
आफ्रिकन जे नागरिक हे आपल्या नवी मुंबईत वेगवेगळ्या भागांमध्ये वास्तव्य करतात, ते दाखवण्यासाठी कुठला तरी दुसरा व्यवसाय, मसाल्याचे व्यवसाय असतील, कपड्याचा व्यवसाय असेल, अशा पद्धतीचं काहीतरी कव्हर घेतात. परंतु बऱ्याचशा वेळेला असं दिसून आलेलं आहे की त्याच्या आड बरेचसे असे जे नागरिक आहेत आफ्रिकन, ते अंमली पदार्थाच्या व्यवसायामध्ये आहेत.
हिंदी आहे.